जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन अपडेट बघणार आहोत. एक पुणे लोहमार्ग पोलीस शिपाई चालक या पदासाठी cutoff बघणार आहोत आणि दुसरं बीडसाठी आपण एक अपडेट बघणार आहोत, सूचना बघणार आहोत, त्यांनी काय सूचना दिलेल्या आहेत त्या बघणार आहोत. तर पहा, इथे 18 चालक या पदासाठी जागा आहेत आणि 360 विद्यार्थी हे पात्र झालेले आहे एकाच 15नुसार. इथे बघू शकता, एकूण 360 पात्र उमेदवाराची यादी लावलेली आहे. आता cutoff बघूया प्रत्येक कास्टचा किती गेलेला आहे. तर SC female 25 गेलेला आहे, दोनच महिला उमेदवार आहेत, त्यापैकी सिलेक्शन होईलच की. त्यानंतर बघा, 39 SC mail गेलेला आहे, म्हणजे सर्वसाधारण गेला आहे. STसाठी मेल म्हणजे सर्वसाधारण 41 गेला. VJA 44 गेलेला आहे सर्वसाधारण. NTB 42 गेलेला आहे सर्वसाधारण. NTC सर्वसाधारण 44 गेलेला आहे. OBC ex serviceman 33, female 30, सर्वसाधारण 42 गेले, 42 41 गेलेला आहे. त्यानंतर SEBC female 25, general गेलेला आहे. SEBC 42, EWS 40, general गेलेला आहे फक्त 25 मार्कवर. ठीक आहे. फिमेल साठी 40, एकच महिला उमेदवार आहे आणि सर्वसाधारण cutoff गेलेला आहे 25 मार्क. त्यानंतर ओपनमध्ये 45 सर्वसाधारण महिलांसाठी cutoff गेलेला आहे 41 मार्क, जनरल गेलेला आहे सर्वसाधारण ओपनमध्ये 47 मार्क. तर अशा प्रकारे हा cutoff लागलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट अपडेट बघूया बीड. तर पहा, बीड जिल्हा पोलीस भरती सन 2022-23 संदर्भाने उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना त्यांनी दिलेली आहे. बीड जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर 164 पोलीस शिपाईसाठी जागा आहे. एक जागा पोलीस बँड्समॅनसाठी आहे. 5 ड्रायव्हर पदासाठी रिक्त पदांसाठी इथे भरती होत आहे. 1 तारखेपर्यंत इथे मैदानी चाचणी झालेली आहे. सदर मैदानी चाचणी गुण प्रत्येक दिवशी प्रकाशित केले आहे त्यांनी वेबसाईटवर. मैदानी चाचणी दरम्यान प्राप्त झालेल्या सर्व उमेदवार यांची मैदानी चाचणी एकत्रित गुण यासोबत प्रकाशित करण्यात येत आहे. आता जेवढे पण प्राप्त गुण झालेले आहे मैदानी चाचणी, ते त्यांनी सादर केलेले आहे. सदर गुणांना ज्या उमेदवारांना आक्षेप आहे त्या उमेदवारांनी त्यांचे विनंती अर्ज या ईमेलवर आवश्यक अथवा पोलीस मुख्यालय बीड येथे दिनांक 2/7 म्हणजे 2 तारखेपर्यंत तुम्हाला 20 वाजेपर्यंत पाठवायचे आहे. आवश्यक कागदपत्र पाठवायचे. यानंतर प्राप्त झालेल्या हरकती सूचना विचारात घेतल्या जाणार नाही. तर हे बीडसाठी अपडेट होते. तर अशा प्रकारे आपण दोन महत्त्वाचे अपडेट बघितलेले आहे. अशाच प्रकारे अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या दोन्हीही याद्या परिपत्रक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.